तर नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला नसेल माहिती ह्यो कोण आहे, माझा भाऊ आहे. तर ह्यो आत्ता सकाळी पुण्यावरून आला आहे. तर ह्यानं माझ्या ह्या फोनवर आहे ना, त्याने एक छोटासा मिनी व्लॉग बनवला आहे, तो मी माझ्या चॅनलवर आपण अपलोड करणार आहे. तुमची प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे सांगा आणि इकडे बघ, समोर बघ ना. तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त काय करणार?
Like, share, subscribe.
हां.
नमस्कार मंडळी, आता मी पुण्याहून गावाकडे आलो आहे. माझ्या भावाच्या मोबाईलमध्ये मी शूट ब्लॉग बनवतोय आणि आता आता आम्ही माझं घर बीर आम्ही दाखवणार आहे. शी आहे, हां, ही आमचं घर आहे, पण इथं झोपल्यात, त्यामुळे मी हे दाखवू शकत नाही. पण आणि आता आता आम्ही पुढे चाललोय रानात. इथं हे बघा, आम्ही चाललोय आता. आणि आता हे आमचं गोट आहे, गोटा म्हशीचा आहे. आता आम्ही माझ्या आईकडे जातोय. आहे हे बघ, ये अन्नाची ये आणि आता माझा तो मला पाच माहीत ना, मला ते भाऊ आहेत, पण एक भाऊ हॉस्टेलला गेलाय. चापडमध्ये हॉस्टेल आहे, तिकडे गेलाय. आणि आता आता आम्ही माझ्या दुसऱ्या दुसऱ्या भावाचं दाखवतो. ही आप्पी.
कुणाला दाखवतो?
तुला.
मला दाखवतो.
आणि माझे ट्रॅक्टर पप्पा आत्ता गोट्यात आलेले आहे. आणि आता आता मी जेवलो, म्हणजे की 15-20, अर्धा तास नाही तर एक तास झाला. आम्ही आत्ता जेवलेलो आहे आणि आता आम्ही झोपून परत आम्ही बारशाला जाणार आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही आता जाणार आहे.
मला काय म्हणणार माहिती का, मी आता टॉप मॉडेल म्हणून आली पंच गाडीच्या, म्हणजे तुला टॉप बेस मध्ये म्हणला कोणतं टॉप मॉडेल.
मी आता चाललोय.
बरं ही सांग, टॉप मॉडेल आहे का बेस मॉडेल आहे सांग.
ही आमची बेस मॉडेलची गाडी आहे. आणि
नॉलेज नॉलेज ठेवते मी.
मी आता माझं घर दाखवणार आहे. ही आहे आमचं स्पेस आणि हो आहे आमचं हॉल. माझी गुडू गुजू गुजू गुजूवाली आई आहे.
आजी.
ओ माझे बाबा. आणि आता आम्ही हे घेणार आहे, घरात घर दाखवणार आहे. हे आमचं स्टोर रूम. इथं आमचा वर टेरेस आहे. इथं आमचं माझ्या बहिणींची रूम आहे, पण ते आता बाहेर गेल्यात स्कूलमध्ये. हे आमचं किचन आहे. किचन हे बॉल कुठं पण पडतो मी नाही बघा. आणि आता मी माझं रूम दाखवतो. दरवाजा येतोय. आम्ही बोर्ड लावला इथं. आम्ही काय पण खेळत असतो. टीचर माझा अभ्यास करत असतो. इथं आमची बॅग ठेवली त्या.
भेटूया पुढच्या हां, बाय.
पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.